श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या चॅनलवरती लक्ष्मी प्राप्तीचे आपण खूप सारे व्हिडिओ बघत असतो आणि त्याच संदर्भात मी आजचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप सोपा आणि खूप सटीक उपाय आहे ज्याच्याने तुम्हाला नक्कीच फरक पडेल. आपण कुठेही एखाद्या जे भक्त असं बघ बघत असतात देवाचं जे माहिती असेल मराठी लोकांना तर हे माहितीच असतं की आपल्याला असं वाटत असतं की करणी बाधा किंवा भूतबाधा आपण लिंबू वगैरे उतरवून टाकत असतो. तर त्याच्यामध्ये आपला लिंबू हा असा आहे की वस्तू की ज्याचा उपयोग सगळ्याच गोष्टींसाठी होतो. आरोग्यासाठी सुद्धा ते खूप लाभदायक आहे. आपल्या त्वचेसाठी किंवा आपल्या सुंदरतेसाठी सुद्धा लिंबू खूप उपयोगी आहे. आणि स त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर काही कोणाला काही बाहेरचं लागलं किंवा असं वाटत असतं आपल्याला लहान मुलं रडायला लागली तर एखाद्या वेळेला आपण ते लिंबू उतरवून टाकतो. तर या लिंबाचे असे खूप सारे उपयोग आहेत की जे प्रत्येकाला माहिती आहेत, प्रत्येक स्त्रीला घरातल्या माहिती आहेत. तर मी आज तुम्हाला पैसा आकर्षित करण्यासाठी लिंबाचा आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो हे सांगणार आहे. तर त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि मी तुम्हाला तो उपाय सांगते. तर त्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे, आपल्याला एक लिंबू लागणार आहे. पण ते लिंबू कोणतं लागणार आहे, तर ते लिंबू आपल्याला जे हे आपली साधी लिंबू असतात ते लिंब आपल्याला लागणार नाही. तर ते लिंबू असतं ज्याच्यामध्ये ज्याच्या ज्याला उभी शिर असते एका साईडला, तुम्ही बघितलेलं असेल, म्हणजे त्याची काळीशी काळी रेष वगैरे असं काही नाही, ते लिंबू उभ्या शिरेचंच असतं, ज्याला उभी शिरेचं लिंबूसुद्धा आपण बोलतो. ते लिंबू तुम्हाला बाजारातून घ्यायचं आहे, ते मिळेल तुम्हाला, थोडंसं शोधावं लागेल कदाचित, पण ते लिंबू नक्की तुम्हाला मिळेल. पण ते लिंबू तुम्हाला कधी घ्यायचं आहे, तर ते लिंबू तुम्हाला शुक्रवारीच घ्यायचं आहे, म्हणजे त्या दिवशीच तुम्हाला घ्यायचं आहे ज्या दिवशी तुम्हाला हा उपयोग उपवापर करायचा आहे. उपाय हा उपाय शुक्रवारचाच करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि आपल्याला धनसंपत्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे आणि शुक्रवारीच लिंबू खरेदी करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही बाजारात जाल, सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही तुम्ही खरेदी करू शकता, पण फक्त शुक्रवारीच खरेदी करायचं आहे. ते लिंबू घरी आणल्यानंतर उभ्या शिरेचं लिंबू लागणार आहे. ते लिंबू घरी आणल्यानंतर तुम्हाला ते गंगाजलानं म्हणजे आपल्या साध्या स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या लिंबाला असं हातामध्ये पकडायचं आहे, उजव्या हातामध्ये किंवा डाव्या हातामध्ये पकडून उजवा हात वरून ठेवायचा आहे आणि त्या लिंबाला तुम्ही बोलायचं आहे की तू माझ्यासाठी पैसा आकर्षित करण्याचं करण्याचं साधन आहेस आणि तू माझ्यासाठी पैसा आकर्षित करून आणायचा आहे. असं दोन तीन वेळा तुम्हाला बोलायचं आहे की तुझ्यामुळे माझ्या घरात खूप पैसा येत आहे आणि त्याला धन्यवाद बोलायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या लिंबाला हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्या लिंबाला तुम्हाला त्या जी रेष असेल उभी त्या रेषेवरती ते हळद लावायचे आहे.
हळदीचं पाण्यामध्ये हळद मिक्स करून हळदीची टिका टिका लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती कुंकूसुद्धा लावायचं आहे. म्हणजे हळद कुंकुमार्चन करून ते हळद कुंकू कोणत्या बोटाने लावायचं आहे तर करंगळीच्या बाजूच्या बोटाने, जे आपण सुवासिनींना किंवा देवाला वाहताना ज्या बोटाचा उपयोग करतो त्याच बोटाने तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते दोन्ही डोळ्यांना लावायचं आहे. लिंबू घ्यायचा आहे, दोन्ही डोळ्यांना लावायचं आहे आणि त्याला हे लिंबू माझ्यासाठी पैसा आकर्षण करण्याचं वरदान ठरू दे, हे लिंबू माझ्यासाठी माझ्यासाठी पैसा घेऊन येत आहे, या लिंबामुळे माझ्या घरामध्ये धनसंपत्ती आहे असं बोलून ते लिंबू जर तुम्ही बिझनेस करत असाल, तुम्हाला बिझनेससाठी पाहिजे तर ते गल्ल्यामध्ये ठेवा किंवा जर तुम्हाला ते लिंबू तुमच्या दुसऱ्या कोणत्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला पैशाचा स्रोत वाढवायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला लिंबू ठेवायचा आहे. त्यानंतर लेडीज त्या हे लिंबू तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्या छोट्या आकाराचं असलं तर तुम्हाला ते पर्समध्ये सुद्धा ठेवता येऊ शकतं किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ते लिंबू ठेवायचं आहे. पण हे लक्षात ठेवायचं आहे की त्या लिंबा लिंबू उभ्या शिराचंच असावं आणि त्याच्यावरती काळे डाग किंवा कधी कधी काळ्या डाग काळा काळ्या ह्याचीसुद्धा शे रेष असते, पण ते आपल्याला वाटतं की ती शिर आहे, तर शिर त्याची त्या लिंबाची उभी शिर असते ती दिसून येतं. वरचा भाग तो थोडासा शिरेसारखा असा फुगलेला असतो, तर ते तुमच्या लक्षात येईल बघितल्यानंतर. थोडं त्या लिंबांमध्ये जर तुम्ही चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल. हा झाला लक्ष्मी प्राप्तीचा उपाय. तर ह्याच लिंबाचा ह्याच लिंबाचा म्हणजे दुसरं दुसरं अजून एक तुम्हाला लिंबू घ्यावं लागेल. जर तुमच्या घरामध्ये काही असं तुम्हाला वाटतं की करणी बाधा आहे किंवा घरामध्ये भांडणं होत आहेत, घरामध्ये काही ना काहीतरी टेन्शन चालू असतं किंवा कोण आजारी आहे, तर तुम्हाला त्यासाठी एक उपाय सांगते ह्या लिंबाचा. तर उभ्या शिराचं लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला रविवारच्या दिवशी करायचा आहे. ते शनिवारी तुम्ही लिंबू आणू शकता, ते शनिवारी लिंबू घेऊन यायचं आहे. रविवारी सकाळी पहाटे सूर्य उगवायच्या अगोदर तुम्हाला हे लिंबू घ्यायचं आहे. ते एका काचेच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. काचेच्या वाटीमध्ये ठेवून त्या लिंबासोबत थोडीशी तुरटी ठेवायची, तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे आणि तो तो ती वाटी तुम्हाला कुठेही तुमच्या हॉलमध्ये जिथे तुम्हाला नकारात्मकता जास्त आहे किंवा वाटतंय तुम्हाला आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा तुमच्या जिथे तुमचा बिझनेस चालू असेल, जिथे तुमचं बिझनेसचं ठिकाण असेल, ऑफिस असेल, गाळा असेल एखादा, तर त्या ठिकाणी असं वाटतं तुम्हाला की कोणी काही केलेलं आहे किंवा आपलं हे काम व्यवस्थित चालत नाही आहे, तर तुम्हाला हा उपाय तिथे करायचा आहे. ती वाटी तुम्हाला तिथे ठेव त्या ठिकाणी ठेवायची आहे. रविवारी सकाळी पहाटे पहाटे जेव्हा सूर्योदय उगवायच्या आतमध्ये तुम्हाला हे काम करायचं आहे. त्यानंतर ती वाटी तुम्हाला दिवसभर तिथेच ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी तुम्हाला सूर्योदयाच्या आतमध्ये ती वाटी एखाद्या बाहेर एक एखाद्या शांत ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली सोडून द्यायचं आहे. तुम्हाला ती वाटीसुद्धा यूज करायची नाही आहे, म्हणजे त्या वाटीचासुद्धा तुम्हाला उपयोग करायचा नाही. ती वाटी, लिंबू, तुरटी सगळंच तुम्हाला एखाद्या शांत ठिकाणी ठेवून यायचं आहे. जर तुम्हाला याचा अजून जास्त प्रभाव बघायचा असेल याचा जर तुम्हाला अजून जास्त प्रभाव बघायचा असेल तर तुम्हाला हे ही वाटी जो बाऊल आहे साहित्यासोबत असं लिंबू आणि तुरटीसोबत ती वाटी तुम्हाला एखाद्या चार चौकट चौराह्याच्या इथे म्हणजे चार रस्ते असतात तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये किती शांतता आणि किती एखादी निगेटिव्हिटी कशी निघून गेल्यानंतर सा समाधान भेटतं तसं तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. तर हा होता आपल्याला घरातल्या सुखशांतीसाठीचा एक्स्ट्राचा उपाय. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रत्येक उपाय प्रत्येकाला लागू होईल असं नाही, पण हे जे उपाय आपण सांग सांगत असतो, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की या उपायाने तुमच्या घरामध्ये नक्कीच सुखशांती नांदेल. तर हा उपाय जो पैसा आकर्षित करण्याचा लिंबाचा उपाय आहे तो सुद्धा करा आणि हा जो छोटासा एक उपाय मी सांगितलेला आहे, घरामध्ये घ घरामधली नकारात्मकता, करणी बाधा, जी कोणती तुम्हाला गोष्ट चुकीची वाटत आहे की घरामध्ये आपल्या होत आहे, आपल्या घरामध्ये भांडणं होत आहेत, कोणाचे मुलांसोबत पटत नाही, कोणाचं सुनेसोबत पटत नाही, तर त्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय छोटासा करून बघू शकता, ज्यासाठी तुम्हाला जास्त खर्चसुद्धा लागणार नाही आहे. तर हा उपाय नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.